गाईज तुम्ही
काही तुम्ही नोटीस केलं का आज आम्ही सेम सेम घातलंय.
आम्ही मॅचिंग, आम्ही खूप व्हिडिओ मध्ये मॅचिंग मॅचिंग घालतो, ठीक आहे. आज किती छान दिसतंय बघ.
हे बघा, हे बघा, ह्याच्या पण ड्रेसवर पान आहेत, माझ्या पण ड्रेसवर झाड आहेत. हे दिसते तुम्हाला?
आम्ही आज गार्डन गार्डन बनलेलो आहोत.
Garden garden.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आमच्या ब्लॉग मध्ये सहर्ष स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या व्लॉग मध्ये.
तर कसे आहात तुम्ही नक्की सांगा आम्हाला. आम्ही खूप मजेत आहोत आणि we hope की तुम्ही पण मजेत असणार. तर आजच्या ब्लॉग मध्ये आम्ही घेऊन आलेलो आहोत आणि थंबनेल, हो माय थंबनेल मध्ये तुम्हाला बघून कळत असेल की हा ब्लॉग कशामुळे कशासाठी असेल.
ए, इंग्लिश बोलायचं ना, इंग्लिश
तर हा ब्लॉग मध्ये आम्ही करणार आहोत
मी सांगते तुम्हाला, तुम्हाला कळलं नसेल तर मी सांगते. आम्ही एक चॅलेंज करणार आहोत.
काय बोल लवकर सांग, चॅलेंज नाही. तर ह्या ब्लॉग मध्ये आम्ही असं करणार आहोत, who knows you sorry who knows whom better,
Who knows you better?
who नाही हु नोज हुम बेटर म्हणजे कोण कोणाला जास्त ओळखतं.
Who
हु नोज you better म्हणजे तुला कोण जास्त ओळखतो, म्हणजे तुला कोण, मी ओळखलं का आणि कोण, तसं नाही. हु नोज हुम बेटर, ठीक आहे, म्हणजे आमच्या दोघांना आमच्या दोघांना
कोण जास्त ओळखतं त्याच्यामुळे गप ना गाईज. मला नाही काय म्हणतात ह्याला, बी डी टी बी, ह्याला काय म्हणतात ग?
बी ए.
चिचुका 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 चिंच चिचुका. ए छी, पडलं खाली. त्यांना कशाला देते तुझं उष्ट? तर गाय
ना आज आम्ही काही प्रश्न काढलेले आहेत, हिनं काय प्रश्न काढले आहेत, मी काय प्रश्न काढले आहेत. दोघांचे प्रश्न वेगवेगळे आहेत आणि दोघांचे प्रश्न एकमेकांना माहित नाहीत. तर मी प्रश्न माझ्याबद्दल तिला विचारणार आणि हिनं माझ्याबद्दल उत्तर सांगायचं आणि हिनं
मी आता सांगून होते पहिल्यांदा वैभव.
नाही नाही पहिला लेडीज फर्स्ट.
ना ना ना, मी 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 पहिल्यांदा मी सांगितलं.
हा मला वाटलं सुद्धा हे असंच करणार आहे. हा
मी पहिलं पहिलं माझ्या डोक्यात आले, पहिलं माझ्या डोक्यात आले, मी सांगितलं, मी बोलतच ना, जा मग जा.
हा हा पण लेडीज फर्स्ट बोलायचं. आणि काय ही प्रश्न
मी जेंट्सला जेंट्सला चान्स देते, मला नको, मला लेडीज लेडीज पिडीज काय नको, जेंट्स फर्स्ट जेंट्स.
बस आणि ही ही आणि ऐक ना, तर ही
ही प्रश्न विचारणार मला तिच्याबद्दल आणि ती मी उत्तर द्यायचं, ठीक आहे. तर ठीक आहे, चालू करूयात आपण. ठीक आहे, ठीक आहे, मी फर्स्ट, कारण ही ना डरपोक आहे गाईज आणि ही मला माहिती, मी माझे प्रश्न ऐकून मला माहिती हिचे प्रश्न चांगले काढलेले नसणार, काही बी बकवास काढलेले असणार, कारण तिला तिच्याबद्दल जास्त माहित नाहीये माहिती. आणि मी एवढे छान छान प्रश्न काढले, त्यातले ही कॉपी पेस्ट करणार आहे काय, म्हणजे त्यानंतर आयडिया येईल की हा ही प्रश्न काढल्यावर मी ही करू शकते, चला आपण ही प्रश्न तयार करूयात.
आणि पॉइंट देणार आहेत आम्ही एकमेकांना.
हा कोण जिंकणार ते बघूया, ठीक आहे. आपण तसं काही नाही ठेवलेलं जिंकलेलं हे हारलेलं ते, पण कोण जिंकणार ते बघायचं, ठीक आहे, पॉईंट देणार. चल आपण स्टार्ट करूयात.
हम्म हम्म
चल ठीक आहे, आपण ना सहा सहा प्रश्न विचारू किंवा पाच पाच किंवा दहा दहा, ठीक आहे. तू तुझ्याकडे किती सगळे प्रश्न, म्हणजे तिलाच माहित नाही बघा. तर ठीक आहे, आपण चालू करूया. तर पहिला प्रश्न असा राहील, पहिला प्रश्न खूप कॉन्ट्रोवर्शियल आहे, म्हणजे खूप थोडासा खराब आहे, घाण आहे, बट स्टील ओके.
की
मी शाळेमध्ये असताना कधी म्हणजे लहानपणी असताना मी कधी शाळे शी केली आहे पॅन्ट चड्डीमध्ये, पॅन्टमध्ये?
ही माझा सगळं ही आहे, म्हणजे माझी इज्जत कमी करणारा प्रश्न आहे, पण ठीक आहे. हा
सांग तू. म्हणजे लहानपणी केलेले सगळ्यांनीच केलेले असते, पण जसं आपल्याला कळतंय तसं समज तसं तसं आणि सांगायचं थोडा इन्सिडेंट सांगायचं थोडस काय झालं ते मला माहिती, ते खूप घाण आहे.
हा तर ह्याला म्हणजे चड्डीमध्ये केली नाही ह्याने कधी मला वाटतंय, पण काही ह्याला असं खूप वेळ झालं की शाळेमध्ये खूप खूप म्हणजे अर्जंट ह्याला कार्यक्रम करायचा होता.
हा सांग. <laughs> माझा प्रश्न काय,
आणि मग ह्यानं काय करायचा, पळत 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 घरी यायचा.
माझा प्रश्न काय, चड्डीमध्ये सांग ना.
हो.
<laughs> कधी थोडा इन्सिडेंट सांग, म्हणजे मला आठवल की हा. सांग सांग लवकर.
तू बघ, आई रागवली होती तुझ्यावर.
कधी कधी सांग लवकर.
मला नाही एवढं आठवत, पण हो.
ठीक आहे ठीक आहे, हे तुला आठवतं का ते?
शाळेमध्ये नाही, शाळेमध्ये नाही, घरी केली असेल मला वाटतंय.
शाळेमध्ये नाही, घरी. हं. घरीच ग, घरीच. <laughs> तर काय ठीक आहे, तुला काय आठवतं का? शंभूने एकदा केली बघ पॅन्ट कावळ्याला नेलती.
हा.
तर काय तुला एक सांगते इकडं, माझा एक फ्रेंड आहे, म्हणजे आमच्या जवळचा एक फ्रेंड आहे, काय नाव होत, आमच्या गल्लीतल्या वर्गात त्यांना ना एका पॅन्ट मध्ये शिकेल ती आणि त्याची बहीण मम्मी वगैरे खूप त्याला हे करायचं, म्हणजे टॉर्चर करायचं, काय केलं का ते केलं का ते केलं.
आम्ही नाही केला असला. ऐ, नको नको.
मग त्यांना काय केलं म्हणजे एकदा झालं त्याच्याकडून असं आणि त्यांना ना पॅन्ट पत्र्यावर टाकून दिली वरी आणि मग सगळ्यांना पॅन्ट कुठे गेली, वास कुठे येते, वास कुठे येते. मग ते नंतर शेवटी पकडला चोर, पकडला चोर, ऐक ना, पकडला चोर आणि नंतर तो काय बोलतो म्हणजे कावळ्यानं पॅन्ट नेली.
किती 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 घाण बोलतोय हा.
त्या तो काय बोलतो, कावळ्याने वर पॅन्ट नेली बोलतोय तो. ठीक आहे, हा Topic इथं स्टॉप करू आपण.
Oh my God. Oh my God.
पुढचा प्रश्न, ठीक आहे, हिला एक पॉईंट भेटलेला आहे, ठीक आहे, एक पॉईंट.
म्हणजे तू नाही केलेली, घरी केली असेल, लहानपणी केली.
दुसरा प्रश्न असा आहे, दुसरा
याने नाही केली, नाही केलेली. आणि ह्यानं शाळेतून पळून येत होता घरी.
घ- घरी केले, हा हा
शी शीला जाण्यासाठी शाळेतून घरी पळून आलेला हा.
हा, ठीक आहे, एक पॉईंट भेटला तुला, ठीक आहे. मा ठीक आहे, दुसरा प्रश्न असा आहे, माझ्या शाळेतला बेंचमेट कोण? बेंचमेट
जयराम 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 जयराम.
भेटलं भेटलं, ठीक आहे ठीक आहे. आणि शाळेतला माझा बेस्ट फ्रेंड, ते तोच प्रश्न आहे.
रितेश.
नाही, हा ठीक आहे, दुसरा पण नाही, जयराम.
जयराम. विठ्ठल.
ठीक आहे, हा दुसरा प्रश्न भेटला तुला. ठीक आहे, बेंचमेट असतो तोच बेस्ट फ्रेंड असतो ना, आपण कोणासोबत पण कुठं बसतो जवळ, ठीक आहे ठीक आहे, हा दुसरा प्रश्न, दोन पॉईंट भेटलेला, ठीक आहे. आणि थर्ड क्वेश्चन असा आहे माझा, टेनचे पर्सेंटेज माझे with point.
Ninety two point eighty.
हा ठीक आहे, बरोबर, तीन पॉईंट भेटले, तीन.
Guys, I know him better. Yeah bad.
ठीक आहे, मला आप, आपल्या रिलेटिव्ह मध्ये कोण आवडतं? वडिलांच्या इकडलं, ठीक आहे, वडिलांच्या इकडलं रिलेटिव्ह मध्ये कोण आवडतं, कोण अशी व्यक्ती ती आवडते? त्याचा प्रश्नाचं उत्तर वेगळं पण असू शकतं, ठीक आहे, सांग लवकर.
मी.
वडिलांच्या साईडचं बोलतो मी, पण आपलं रिलेटिव्ह म्हणतोय मी, रिलेटिव्ह, घरातला माणूस नाही.
मग तसं तर कोणच नाही.
<laughs>
गाईज, मला माहिती आहे याची चाल, मला माहिती आहे याची चाल.
ठीक आहे, हिला किती पॉईंट भेटले? किती प्रश्न? एक दोन चार पॉईंट भेटले, ठीक आहे, हिला चार. शेवटचा प्रश्न असा राहील,
मी दहाची दहा बघा.
हं, माझा धार्मिक आवडतीचं सॉन्ग कोणतं आहे? माझं धार्मिक सॉन्ग आवडतीचं.
धार्मिक म्हणजे गुजराती, राजस्थानी तसंच म्हणतोय ना?
हम्म. धार्मिक नाही रे, देवाचं, येडी. धार्मिक
अं, ती तू तू सकाळी लावत असतो ती सीतारामचं राम राम तो.
नाही, ते असंच लावत असतो मी, छान वाटतं मला.
गणपती बाप्पा.
नाही,
कायच
तर ठीक आहे, हिचा पॉईंट गेलेला आहे, तिने ऑप्शन सांगितलं. ही किती किती प्रश्न, पाच पाच प्रश्न झाले, त्याला चार पॉईंट भेटेल. माझा आवडीचं सांग तारक मंत्र ऑब्विसली. <laughs> एवढं आलं नाही, रोज घरामध्ये लावतोच नाही गाईज आम्ही, आणि तारक मंत्र हिला लक्षात नाही.
ओ बरं, तारक मंत्र, तारक मंत्र, तारक मंत्र.
ठीक आहे,
तीन तीन उत्तर त्याच्या, त्यातला एक चान्स राहिला होता ना माझा.
नाही तू मी सांगितलं बोललीस तू. अं, ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे, मला कोणतं काम करायला आवडत नाही? म्हणजे जेव्हा मी घरी होतो, वाशीला होतो आमच्या गावाकडे, तेव्हा मला कोणतं काम करायला आवडत नव्हतं. कुठलं काम?
शेतात जायला,
हम्म, बरोबर.
शेतात जायला आवडत नव्हतं आणि मला आवडत होतं शेतात जायला.
शेतात शे- शेतातलं काम करायला आवडत नव्हतं.
आमची भांडणं व्हायची, मी म्हणत चल ना शेतात चल, कारण मी एकटी तर जाऊ शकत नव्हते, एकटी मला अलाउड नव्हतं जायला. मग याला मी घेऊन जायचं.
हम्म. जायला आवडत होतं मला, पण ज- काम करायला आवडत नव्हतं. हम्म, ठीक आहे.
हम्म तुला काहीच नव्हतं आवडत.
अं, ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, माझा आवडतीचा ॲनिमल कोणता?
मांजर.
<laughs> बरोबर आहे.
आई ये पधारी ये, मला सगळं माहिती.
नेक्स्ट प्रश्न असा आहे, मी पुण्यामध्ये जॉब केला, ठीक आहे, स्टार्टिंगला पहिला जॉब होता तुम्हाला, तर पुण्यामध्ये मी हॉटेलला जॉब केला, ती स्टार्टिंग पेमेंट किती होती? मी मतलब स्टार्टिंगला जॉब केला मी.
सात हजार, आठ हजार,
नाही. नाही.
पाच हजार, सहा हजार, सॉरी सहा हजार, नऊ हजार.
हम्म. हम्म. इथं एक तिचा पॉईंट गेलेला आहे, साडेआठ हजार हजार रुपये, साडेआठ हजार रुपये.
ओ ए चुपच, पॉइंट मध्ये कोण सांगते? आठ हजार सांगितले तुम्ही तर.
हम्म.
नाही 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 नाही
हा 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 आधी सात बोलली, पुन्हा आठ बोलली. नाही, इथं पॉईंट गेला तिचा. नाही गेला पॉईंट. पेन दे की मग.
ह्या कधी मला पेमेंट सांगितलंच नाही.
नाही नाही.
माझ्या पर्सनल गोष्टी मला कशाला सांगल बरं? हा मलाच सांगा तुम्ही.
तर काय नेक्स्ट प्रश्न असेल, मी घर किती तारखेला सोडलं होतं? मी जेव्हा घर सोडलं होतं ना, ते किती तारखेला सोडलं होतं?
जून तेवीस
तारीख आणि महिना सांग.
सांगितलं की जून तेवीस, तेवीस जून, सव्वीस जून, पंचवीस जून, चोवीस जून, सोळा जून, एक जून,
नाही. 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 गेला तुझा पॉईंट गेला इथे. मी तेवीस एप्रिलला सोडलं होतं मी. तेवीस एप्रिल, जून नाही, एप्रिल.
ते थ्री एप्रिल जून. मला वाटलं जून मध्ये सोडले काय की यार.
ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न असा आहे, मी जास्त युट्यूब जू एप्रिल.
तेवीस किती बघा, म्हणजे तारीख लक्षात होती, तारीख लक्षात होती, फक्त महिना महिन्यामध्ये कन्फ्युज झाले मी, राईट?
हा हो, ठीक आहे.
मग अर्धा पॉईंट भेटला पाहिजे मला.
नेक्स्ट प्रश्न असा आहे, मी नाही, मी मी जास्त मी जास्त युट्यूब यूज करतो की इंस्टाग्राम यूज करतो?
नाही, अर्धा पॉईंट भेटतंय, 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 अर्धा पॉईंट भेटतंय. इंस्टाग्राम, इंस्टाग्राम, युट्यूब, युट्यूब.
हम्म? नाही, आता आता आ- नाही म्हटलं तू युट्यूब वर इथे एक पॉईंट गेला तुझा. नाही, थांबा. इथं एक इथं पॉईंट गेलेला आहे. मी युट्यूब यूज करतो आता आता जास्त, कारण मला कमेंटचे रिप्लाय द्यायला लागतात, सगळ्या कमेंटचे रिप्लाय द्यायला लागतात, त्याच्यामुळे मी युट्यूब जास्त यूज करतो आता आता. इंस्टाग्राम पहिले यूज करायचो, पाच सहा महिने झाले मी युट्यूब यूज करतो आधी. ठीक आहे, तुम्हाला सगळ्यांना मला बोलायचं असतं त्याच्यामुळे.
तर काय तिला ना मार्क पडले, म्हणजे तिला पॉईंट भेटले दहा. आई दहा पैकी सहा भेटलेला आहे तिला पॉईंट. ठीक आहे, दहा पैकी सहा. तुम्ही हा दहा पैकी सहा.
दहा पैकी सहा.
हिने सहा प्रश्नांची बरोबर उत्तर दिलेले आहेत. आता हिचे प्रश्न विचार, चालू कर लवकर, कर लवकर.
माझ
गाईज हिने प्रश्न लिहून ठेवले, कुठं लिहून ठेवले ते पण लक्षात नाही हिला. आणि ते काय विचारणार आहे मला, मला माहिती तिचा प्रश्न असं असणार ना, म्हणजे यार ती आवडतीचा कलर कोणता, आवडती तिला सगळेच कलर आवडते, तिला लास्ट लाईव्ह मध्ये पण सांगितलं होतं.
थांबणार आहे.
चल हा सांग लवकर,
ओ my God, तू का रे माझा एक क्वेश्चन हे करून टाकलास?
सांग लवकर. हम्म.
माझी बेस्ट फ्रेंड कोण आहे?
सायली.
मला बेस्ट फ्रेंड्स नाही.
<laughs> सायली.
गेला तुझा पॉईंट, गेला तुझा पॉईंट, गेला तुझा
हा हा सायलीच आहे का बस. हा हा चल एक पॉईंट भेटला मला.
माझा ड्रीम जॉब काय होता आणि किती जॉब होते माझे ड्रीम जॉब?
अय, किती जॉब होते काय हे कसलं सवाल, किती ते शंभर जॉब असतील.
आणि
मला शिपाई पण व्हायचं, मला भांडेवाले पण व्हायचं, धुनेवाले पण व्हायचे. हे काय ड्रीम जॉब का?
ठीक आहे, माझा सगळ्यात पहिला ड्रीम जॉब
सायंटिस्ट सायंटिस्ट. चल दोन पॉईंट भेटले, चल विचार.
मला सायंटिस्ट बनायचं होतं पण मी नाही बनले. तो सगळ्यात पहिला ड्रीम जॉब होता आणि मी अशा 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 चेंज चेंज करत गेले माझे ड्रीम जॉब.
ठीक आहे, हा विचार.
माझा आवडतीचं फूड कोणतं आहे?
फूड फूड बटाटा म्हणजे खाण्याचं काय, फूड म्हणजे कसलं?
स्वीट मध्ये सांग.
स्वीट.
स्वीट मध्ये हिला काय आवडतं काय माहिती? स्वीट मध्ये
सांग लवकर लवकर लवकर.
काय काय आवडतं तिला?
ए आई नाही,
तिला माहित नाही, पण माहित नाही काय आवडतं. पण स्वीट काय? तिखट भाजी सोडून स्वीट मध्ये गोड मध्ये गोड गोड काय आवडतं तिला?
आई म्हणती मला तिखट भाजी सोडून काय पण आवडते. हा मी तिखट नाही खात.
काय <laughs> आई वेगळंच काहीतरी <laughs> कंप्लेंट करायला लागली.
<laughs> आई आमची दुसरंच कंप्लेंट करायला लागली गाईज माझ्या.
अं, काय आवडतं ग तुला स्वीट मध्ये? काय आवडतं? तू काय बी खातीस की दिलं तीच खातीस की, फक्त तिखट नाही.
हा संपला. Time is over guys, time is over, time is over.
थांब थांब अं, थांब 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 अं, थांब अं, ते काहीतरी एक तरी सांगतो मी, बरोबर नाही तर बरोबर नाही.
नाही, time is over. Tick tick one, tick tick two, tick tick three, tick tick four, tick tick five, tick six, tick tick seven, tick tick eight, tick tick nine, tick tick ten.
थांब अं, थांब सांगतो. शिरा शिरा, लाडू लाडू, थांब, शेवा.
तू हरलायस, तू हरला. दोन्ही पण.
मला गुलाबजामुन आवडतं, मला गुलाबजामुन आवडते.
लाडू, शेवाली लाडू. <laughs>
सॉरी,
ठीक आहे, एक पॉईंट गेला माझा.
एक पॉइंट गेला.
हम्म.
एक माझं पेन दी. थांबा, एक पॉइंट भेटला तुला.
एक नाही दोन भेटले तर, दोन भेटले तिथे.
एक दोन.
हम्म हम्म.
हम्म
उरक लवकर.
थांब. अं, माझ्या मनात काय चालू असेल याच कधी तू विचार करतोस का?
नेक्स्ट क्वेश्चन. हे कसलं प्रश्न? हो विचार करतो, हो करतो विचार. चल तीन पॉईंट भेटले, तीन पॉईंट भेटले. म्हणलं मी म्हटलं होतं का तुम्हाला ते प्रश्न फालतू असणार आहे. फालतू काय प्रश्न, जरी मी नाही म्हणलं असतं ना तरी पण मला पॉईंट भेटला असता, हो म्हणलं असतं तरी. चल तीन पॉईंट भेटले, चल गपचूप.
अरे तो थांब रे.
हा हा
बाबा,
तीन पॉईंट भेटले. चल लवकर.
मला जर बोर होत असेल तर मी काय करते?
तू काय झोपती? चल.
नाही, गेला पण नाही.
काय मग काय करते?
मी झोपते कधी? तुला माहिती का मी कधी झोपत नाही माहिती तुला? फक्त मला झोप लागल्या
जेवती जेवती सॉरी जेवती जेवती. चल चार पॉईंट भेटले.
नाही, पण पहिल्यांदा तू चुकला होता, पहिल्यांदा तू चुकला होता, पहिल्यांदा तू चुकला होता, पहिल्यांदा तू चुकला होतास.
नाही नाही तुझं पण असं झालं, तुझं पण असं झालं, तुझं पण असं झालं, तू पण असं केलं, तू पण असं आधी रितेश म्हणली बेस्ट फ्रेंड, पण जयराम म्हणली. चल ना.
मला गाणी ऐकायला आवडतात का?
हो आवडते आवडते.
नाहीत आवडत, नाहीत आवडत, नाहीत आवडत,
ही कसला प्रश्न, ही कसला प्रश्न, ही कसला प्रश्न?
नाहीत आवडत गाईच, नाहीत आवडत, नाही.
आवडतात. आणि ते रोज काय लावली असते सॉन्ग साऊंड वर एक मतलब आता मी जर नाही म्हणलं असतं ती म्हणलं आवडत आवडत ग बस. चल
म्हणजे असं नाही की मी असं असं उगं बिनकामाच बसून मी गाणी ऐकते वगैरे असं नाही.
मग काय घरामध्ये जेव्हा होती ना तेव्हा भांडी लावायला, भांडी घासायला कानात हेडफोन असायचे.
नाही, मी कधीच कधीच नाही, कधीच नाही.
गबस गबस. हम्म.
तो लहानपणीची हॉबी होती, आता मला गाणी सुद्धा येत नाही तो.
चल हम्म. कर घे पुढचं. इथं एक पॉईंट भेटला मला, मला सांगायचं <laughs> काढलं बरं काढ.
आम्ही क्वेश्चनच असे का कॉलेज काय मी मला नाही विचारलं, मला
सांग मनाने काय त्यातलं विचार आता नको क- तयार करू माझ्या बघून.
नाही नाही. सांग, माझं ड्रीम प्लेस काय आहे?
हम्म
मला कुठं जायचं फिरायला?
ड्रीम प्लेस असं थोडीच तू कधी सांगितलंस मला?
सांगितलं पण तुला माहित नाही का?
अ थांब थांब, हाय ती महादेवाचं कोणतं ते हे अं, काय ग अं, काय ग ते हे आहे काय केदारनाथ, केदारनाथ. चल भेटला एक जॉब, भेटला एक पॉइंट. चल गबस.
पण ते लहानपणी होतं, ते लहानपणी होतं, मी गावाकडे होतो तेव्हा.
तू रोजच बदलशील मग मी रोजच सांगू वेगळं.
मला सगळी दुनिया फिरायची.
गप.
बरं सांगा, माझा Favourite animal.
हम्म. पुढचा प्रश्न. Animal
आणि मग काय तू तू सगळंच अं, हे करते की कुत्र्या मांजराला पण हे करते, गाई म्हशीला पण हे करते की काय ग? लांडगा नाही नाही.
Tick tick one, tick tick two, tick tick three, tick tick four, tick tick five, tick tick six, tick tick nine, tick tick ten.
ए ए, असं नाही करा, मी नाही टिक टिक केलं. लांडगा आवडतो तुला? लांडगा. थांब ना. गप्प आहे.
Time is over.
Time is over.
काय आवडतं? कुत्र.
अय, मला ॲनिमल्स नाही आवडत ना.
पण ते का- असे कसे प्रश्न काढतेस तू? चल दुसरा प्रश्न विचार ह्याच्या बदले दुसरा हा.
नाही, गेला गेला.
अय हा.
हा हा, पॉइंट गेला. अबे पॉइंट गेला, पॉइंट गेला,
हम्म. दीदी असले प्रश्न कोण विचारतं सांगा बरं तुम्ही. हा
पॉइंट गेला, पॉइंट गेला.
गप दीदी, असले नको प्रश्न करू यार प्लीज. दुसरा प्रश्न कर चल लवकर. हम्म.
बरं ठीक आहे, सांग.
हम्म. पुढचा प्रश्न विचार.
आई आईकडच्या नातेवाईकामध्ये मला कोण आवडतं
किती हे बघा कॉपी केली का? मी म्हणलं होतं बापाच्या कडचे आणि हे म्हणतात आईकडचे. तोच प्रश्न पण फिरून विचारते. अम, ठीक आहे ठीक आहे, काय नाव.
सांग.
हा प्रश्न जरा बरा आहे, कॉपी केलाय बरा आहे, माझा कॉपी केलाय, पण ह्याच्या ऐवजी सगळे घटिया प्रश्न होते. तिचे उत्तर तिलाच माहित नव्हते. आईकडले आ, कोण आवडतं? आजी आवडते. हम्म, आजी ऑब्विसली सगळ्यांना आजीच आवडणार, कारण आजीने आम्हाला खूप सांभाळले लहानपणी, त्याच्यामुळे आजीच आवडणार सगळ्यात पहिल्यांदा. खूप जण आवडतात पण आजी पहिल्यांदा. ठीक आहे, त्याचा पॉईंट भेटला.
मी कधी संडास बाथरूम मध्ये जाऊन रडत बसले असेल का?
संडास बाथरूम मध्ये सं काय घाण बोलतीस ग? टॉयलेट म्हणणं संडास बाथरूम काय? <laughs> टॉयलेट मध्ये रडत बसली का? आता मला काय माहिती तू रडती का खाती? <laughs> जेवण पण असेल तिथे जाऊन काय माहिती.
सांग लवकर.
पण कोण रो म्हणता मी बाथरूम मध्ये थोडीच येतो बघायला रडते का? ए असले प्रश्न काय कसे विचारते तू येडीसारखं?
पण तू विचार कर.
ते लोक काय बोलतील? कसले कसले प्रश्न विचारतात? रडलेला आवाज या या लहानपणी रडले असं मला काय माहिती. हट, ए दुसरा प्रश्न विचार, काय पण नको विचारू. काय प्रश्न विचारते असले? हम्म. हा आहे नववा प्रश्न विचार.
मला जर पंख असते तर मी काय केलं असतं?
उडली असून काय केलं असतं? काय काय बघा कसले प्रश्न विचार. चल भेटला पॉईंट.
नाही नाही बरं, म्हणजे मी काय काम केलं असतं?
कापले असते मग
मला काय करायला आवडलं?
काय काय केलं असतं? कसले प्रश्न आहेत गाईज यार हिचे? काय करायला आवडलं?
संपला टाइम,
उडायला आवडलं असतं आणि काय वरून घातल्या अशा उड्या मारल्या असत्या तू.
संपला टाइम, संपला टाइम.
हा काय सांगू तर
फिरायला गेले असते मी.
हे बघा काय तिथे कसले प्रश्न ते असले. हट हट चलत गेली असती का मग फिरायला?
नाही नाही नाही, उडतच फिरायला गेले असते ना मी.
उडतच गेली असती ना.
पण मी फिरायला गेले असते.
ठीक आहे विचार. हे इथलं एक पॉईंट गेला. चल विचार. हा
माझं आवडतं ड्रिंक काय?
काय ड्रिंक?
ड्रिंक ड्रिंक
कसलं कोल्ड ड्रिंक का साधं
कसलं पण ड्रिंक म्हणजे ड्रिंक.
पाणी? मग काय मग काय सांग मला, सांग काय आता विचार करत जाणार ते विचार करत जाणार. ही ड्रिंक तर कुठली कोल्ड ड्रिंक पेत नाही का, दारू पेत नाही, काहीच पेत नाही, ज्यूस पण पेत नाही, पाणीच पेत त्याच्यामुळे.
Juice juice juice.
अय ज्यूस, आता ज्यूस बघा मी ज्यूस बोलले. चल एक पॉईंट भेटला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ पॉईंट मला भेटलेला आहे आणि मी विनर ठरलेलो आहे. कशामुळे? कारण हिने प्रश्नच बकवास काढले होते गाईज. तुम्ही पण याचे उत्तर देऊ नका शकत. माझे प्रश्न किती छान होते. आहा ओयो हा ना ती लास्ट लाईव्ह लास्ट व्हिडिओ मध्ये सगळ्यांची कमेंट आहे तुम्ही एकमेकांना किती चापटा मारता म्हणून.
ए
हम्म खराब झालं ना.
तुझं तोंड लय बारीक झालं ना. तर गाईज मी जिंकलेले आहे. Thank you so much. वैष्णवींचा विजय असो.
हम्म
काय मी जिंकले.
हम्म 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 कोण जिंकलं कोण?
हो. पाणी गिळा आधी, पाणी गिळा, पाणी. मी
आई बघ वर खोटं बोलते दीदी. आई पाप करेल तुला. आई पोळवेल, उलटाच पोळवेल. तर गाईज ही असं अशा पद्धतीने मी जिंकलेलो आहे.
किती पॉइंट भेटले तुला?
मला किती भेटले? आठ भेटले, आठ.
आणि मला सहा.
तुला सहा. हम्म
मी कुठं चुकले होते मी?
तू माझं ती दा तारीख एक नीट नाही सांगितलेली आणि
साडेसहा, साडेसहा तर मी अर्धे सांगितलं, ती साडेसहा झाले.
मी पुण्यात किती तारखेला ती एक तारीख नाही सांग
हा, आणि मी पुण्याची डेट सांगितली होती, किती झाले होते? तेवीस, तेवीस सांगितले होते.
नाही.
थांब ना, साडेसहा झाले होते.
तर गाईज
नंतर मी तुझी पेमेंट आठ सांगितली होती, तर तुझी पेमेंट साडेआठ म्हणजे आठ, तर अर्धा मार्क भेटला, म्हणजे किती झाले? सात मार्क झाले.
तर गाईज आपण भेटूयात पुढच्या ब्लॉग मध्ये.
सात मार्क झाले. आणि अजून कोणता क्वेश्चन? सात, एकच मार्क गेले. एक मार्क बघ, एक एक येत आहे, एक मार्क येत आहे मला.
पण पण हरली तर हरली नाही. एक एक मार्क दहा मार्क एक पॉईंट, हरले तर हरली. गाईज भेटूयात पुढच्या ब्लॉग मध्ये. हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि पुढच्या ब्लॉग
बाय गाय
मध्ये तुम्ही नक्की चॅलेंज द्या आम्हाला काहीतरी भन्नाट.
गाईज सो
गाईज मज्जा नाही आली या ब्लॉग मध्ये मला, कारण हे ना प्रश्नच इतके बकवास काढले होते, खूप बकवास काढले होते यार, खूप.
सांग बरं. हा थांब थांब.
नको नको बाय, आता बाय.